EJ news में आपका स्वागत है। देगलूर, बिलोली, मुखेड, कंधार तालुकों का शिवसेना कार्यकर्ताओं का संवाद मेळावा राजशेखर मंगल कार्यालय देगलूर में आयोजन किया गया था, जिसमें विधान परिषद सदस्य तथा अध्यक्ष हेमंत पाटिल, बालाजी पाटिल खतगांवकर, आमदार आनंदराव बोंढारकर, उमेश मुंडे, जिला प्रमुख शिवसेना नांदेड़ और उनके साथ कई मान्यवर मौजूद थे। इस अवसर पर देगलूर के कई नागरिकों और माजी नगर सेवक का शिवसेना में पक्ष प्रवेश भी हुआ, जिनमें माजी नगर सेवक बाळू काब्दे और उनकी मिसेस भी शामिल है। माजी नगर सेवक बाळू काब्दे ये शिवसेना से नगर अध्यक्ष पद के लिए इच्छुक उम्मीदवार हैं। इस अवसर पर देगलूर के गौड़ी फैमिली से तीन भाई बहन, जिन्होंने यूनिवर्सिटी लेवल पर रनिंग में शानदार कारकर्दगी की, उनको श्री हेमंत पाटिल ने तीनों भाई बहनों का सत्कार करते हुए उनका प्रोत्साहन बढ़ाया और उन्हें आगे के लिए शुभकामनाएं दी। इस अवसर पर हेमंत पाटिल और बालाजी पाटिल खतगांवकर ने कहा कि देगलूर, बिलोली, मुखेड, कंधार में शिवसेना पूरी ताकत के साथ नगर परिषद के इलेक्शन में हिस्सा लेगी। इस अवसर पर आए हुए तमाम मान्यवरों ने कार्यकर्ताओं से संवाद किया और उन्हें आगे के काम करने और इलेक्शन में हिस्सा लेने के बारे में चर्चा की गई। इस अवसर पर शिवसेना की महिला आघाड़ी के कार्यकर्ता और चार ताल्लुकों से आए हुए कार्यकर्ता बड़ी संख्या में नजर आए। इस अवसर पर विधान परिषद सदस्य तथा अध्यक्ष हेमंत पाटिल और बालाजी पाटिल खतगांवकर ने मीडिया से संवाद किया। देखिए ये रिपोर्ट।
आज सन्माननीय बालाजी पाटील खतगावकर आणि शिवसेना सर्व देगलूर, बिलोली, मुखेड विभागाच्या मार्फत कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा ठेवण्यात आलेला होता. सन्माननीय आमदार आनंदराव पाटील बोंढारकर आणि दोन्ही आमदार आमचे आज उपस्थित राहणार होते, परंतु इतर तालुक्याला मेळावे आहेत. तर पूर्ण जिल्हाभर आम्ही अशा पद्धतीचे मेळावे घेत आहोत आणि निश्चित देगलूर भागाकडे याच्यापूर्वी शिवसेनेकडे या भागाचं नेतृत्व होतं, परंतु माननीय सुभाष साबणे साहेब राष्ट्रवादी गेल्यामुळे एक पोकळी निर्माण झाली होती. ती पोकळी सन्माननीय बालाजी पाटील खतगावकर यांनी भरून काढलेली आहे. त्यांचा प्रशासकीय कामाचा मोठा अनुभव आहे. एक चांगले प्रशासकीय अधिकारी म्हणून यापूर्वी मीरा भाईंदर पासून तर मोठ्या मोठ्या शहरांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. या भागाचे भूमिपुत्र म्हणून लेंडी प्रश्न असेल किंवा या भागातल्या छोटे छोटे विषय घेऊन सातत्यानं मागील 2 वर्षापासून ते लढत आहेत आणि लोक त्यांच्याकडे एक आशेचा किरण म्हणून बघत आहेत. अशा वेळेस या भागातल्या ज्या निवडणुका आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आम्ही लढवणार आहोत. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी विशेष लक्ष या भागामध्ये घातलेलं आहे. तेव्हा युतीच्या वाटाघाटी त्या वरिष्ठ पातळीवर आमच्या होत आहेत, परंतु सध्याच्या घडीला प्रत्येक पंचायत समिती, प्रत्येक जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या प्रत्येक वार्डातून इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. येत्या आठवड्याभरामध्ये त्यांच्या मुलाखती सुद्धा होतील आणि जास्तीत जास्त जागेवर शिवसैनिक कसे विजयी होतील यासाठी आम्ही काम करतो.
नांदेड जिल्ह्यामध्ये आमचे नेते, शिवसेना प्रमुख आदरणीय एकनाथरावजी शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी आणि नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसैनिकांना न्याय मिळण्यासाठी आमचे उपनेते आणि कॅबिनेट दर्जाचे नेते आदरणीय हेमंत भाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, तद्वतच त्यांच्यासोबतचे तीन आमदार व एकूण चार आमदार यांच्या नेतृत्वात विशेषतः मुखेड, बिलोली, देगलूर, कोंडलवाडी, नायगाव या भागामध्ये येणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती यांच्या निवडणुकीचा निश्चित कार्यक्रम शिवसेना पक्षाने आखून आमच्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि या भागामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आज या ठिकाणी संवाद मेळावा आयोजित केला होता आणि पात्र उमेदवारांचे येणाऱ्या एक हप्त्यामध्ये निवड करून वरिष्ठाकडे अहवाल सादर करून चांगल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा आमचा प्रयत्न राहील.
सामाजिक, राजनीतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए EJ TV news live.